कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व
योग्य तेच बोलले.
काय वाटतं बारामतीवरून?
बारामतीत सुप्रिया सुळे यांचा विजय निश्चित आहे. लोकांचा प्रचंड पाठिंबा त्यांना आहे आणि ते विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे.
प्रफुल्ल पटेलानंतर भुजबळही म्हटले की शरद पवार एनडीएत जाण्यासाठी तयार होते.
यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते, ते तयार होते तर मग गेलेच असते ना. ते कधीच तयार नव्हते, हाच या सगळ्या मंडळींचा प्रश्न होता. आणि पवार साहेबांनी ती विचारसरणी स्वीकारायला नकार दिला, त्यामुळे आमचा पक्ष फुटला. पण पवार साहेबांनी काहीही किंमत झाली तरी विचारसरणी बदलायची नाही ही भूमिका घेतलेली होती.
अमित शहानी टीका केली, नकली काँग्रेस, नकली राष्ट्रवादी आणि उरलेली आता काँग्रेस आहे, त्यामुळे कसं पाहतात?
एका पक्षाचे दोन तुकडे करायचे आणि आपणच त्याला एकाला नकली म्हणायचं. ज्यांनी फोडाफोडी केली त्यांनीच त्यात कोण नकली आणि कोण असली खरं भारतीय जनतेला ठरवू दे, महाराष्ट्राच्या जनतेला ठरवू दे कोण असली आणि कोण नकली आहे. महाराष्ट्रातली जनतेने याचा निकाल घेतलेला आहे, तो मताच्या पेटीत आपल्या सर्वांच्या समोर येईल.
अजित पवार म्हणले की बारामतीमधनं पवारांनाच निवडून द्या, मध्ये कुठेतरी शरद पवारांचा वारस म्हणून ते स्वतःना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतात.
नवीन काही प्रश्न आहेत का तुम्हाला विचारायचे?
सुजय विखेंनी टीका केली आहे, अमोल कोल्हे हे कायम घोड्यावरच असतात. सुजय विखेंनी टीका केली, अमोल कोल्हे कायम घोड्यावरच असतात, बैलगाडीच्या शर्यतीत घोड्यावरच पाहायला मिळाले.
हो, ती बैलगाडीची शर्यत, गाडा शर्यत त्यांनी पुन्हा सुरू करण्यासाठी लोकसभेत चांगली कामगिरी केली आणि त्यांनी वचन दिलेलं की जेव्हा बैलगाड्यांची शर्यत सुरू होईल त्यावेळी मी पहिल्यांदा घोडी हे आणि ती पद्धत आहे. बैलगाडी शर्यती चालू करताना सुरुवातीला घोडीवर पुढं त्याचं सुरुवात करून देणे, त्यामुळं सुजय विखेंना ती पद्धत माहीत नसेल, त्यामुळे त्यांना बैलगाडा शर्यतीत ग्रामीण भागातला तरुण किती गुंतलेला आहे आणि किती प्रचंड मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतींचं वेड ग्रामीण भागात आहे हे कदाचित त्यांना माहीत नसेल, त्यातल्या पद्धती कदाचित माहीत नसेल.
संजय विखेंनी
धैर्यशील मोहिते यांनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय, तुमच्याकडे प्रवेश करते.
मला अजून माहीत नाही.
सर, शरद पवार बीजेपी में जाने वाले थे.
अरे कंप्लीट होऊ द्या ना हो राजे, कंप्लीट होऊ द्या ना प्रश्न. सर, धैर्यशील मोहितेबाबत काय सांगाल काय?
काय त्यांनी तिकडचा राजीनामा दिलेला आहे हे तुम्ही मला सांगताय. आता बघू काय होतंय पुढं.
14 तारखेला पक्षप्रवेश ठरलेला आहे.
धैर्यशील मोहिते.
तुम्हाला बरीच माहिती दिसते.
सर, शरद पवार बीजेपी में जाने वाले थे, सभी जन कह रहे हैं, क्या कहोगे? और आप भी बीजेपी में जाने वाले थे, चर्चा थी.
शरद पवार साहब कभी भी बीजेपी में जाने वाले नहीं थे. कुछ लोगों का ये प्रयास था कि उनको उस तरफ लेके जाने की कोशिश उन्होंने की, लेकिन शरद पवार साहब ने लगातार उसको नकारा और इसलिए अब कुछ लोग कह
Physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.